नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बघा आज मी किती चांगली दिसून राहिली आहे. बघा मी काय घातलं आहे. मी घातलं आहे शर्ट माझ्या नवऱ्याचं. आज मला माझ्या नवऱ्याची आठवण येत होती की नाही, मी म्हटलं शर्ट घालून पहा. माझा नवरा या शर्टवर एवढा चांगला दिसते, हँडसम हँडसम दिसते माझा नवरा. मी म्हटलं आज घालून पहा तुम्ही, हँडसम दिसतो की नाही, तर पण मी तर ब्युटिफुल दिसणार. तर आणि मी काय केलं ना, makeup बी केला. पहा की नाही किती चांगलं मी हे केलं. मला माहीत नाही याला काय म्हणते, कारण की मी makeup जास्त करत नाही. मला लिपस्टिक आणि टिकली काजळशिवाय दुसरं काही येत नाही. तर मी हे घातलं. नवऱ्याला काही माहीत नाही. आता नवरा आला आणि मला पाहिलं असं व्हिडिओ व्हिडिओत नाही, तर मला म्हणते कला करते. हे पाय, माझी साडी लोंबून राहिली मागं, हा माझा पदर लोंबून राहिला मागं, हे पहा. तर हे असं आहे मित्रांनो, असं हे असं आहे. तर हे लमकून राहिलं, मी याच्यावर घातलं. याच्या अंदर पहा तुम्ही, ब्लाऊज आहे, हे मी असं वरून घातलं आहे. तर कशी दिसतो सांगा तुम्ही मला. अशा वावरा गिवरात जातो ना, तर असंच घालायला लागते वरून, साडीच्या वरून घालायला लागते. तर आज मी हे असं घातलं आणि makeup बी केलं काळ्या काळ्या याच्यावर, तर मी चांगली दिसून राहिली. तुम्ही सांगा मी कशी दिसून राहिली या काळ्या याच्यावर, makeup मध्ये कशी दिसून राहिली. मित्रांनो, मी 3 वर्षापासून यूट्यूबवर काम करताय, पण तुम्ही मला सपोर्ट नाही करताय तुम्ही. पण मी हे अशी काही नाही, नवीन नवीन कारनामे करून तुम्हाला हसवणार आहे. तर तुम्ही सांगा मी कशी दिसत आहे. तर आहे की नाही, हे पदर काढला तर हे चांगलं दिसते शर्ट. तर मला जीन्स घालायची लय मोठी आवड आहे. मला जीन्स घालायला एवढं आवडते, एवढं आवडते, पण माझ्या नवरा मला जीन्स घालू देत नाही. तर आज मी माझी इच्छा पूर्ण केली जराशी. तर हे शर्टावर मी घातली आहे साडी. नवीन लुक, माय नवीन न्यू लुक आहे की नाही. मी लय टॅलेंटेड. नवरा म्हणते तू पागल आहे म्हणते, मला टॅलेंट नाही आहे म्हणते. काही एवढं मोठं टॅलेंट आहे माझ्यात नाही, तू अजून काय टॅलेंट पाहिजे? हो ना, तर एवढं चांगलं makeup, एवढं चांगलं हे कोणाला करता येते का एवढं माझ्यासारखं? पागलच आहे माझा नवरा, मला पागल म्हणते. चांगली दिसत आहे मी आता. मी जास्त ऐकत नसतो नवरा बायकोचं. याच्या इकडं राहिलं काय, तिकडं हे येते उजेड. चांगला पदर गिदर घेतलं म्हणजे चांगलं दिसते. चला मित्रांनो, एक फोटो बिटो काढतो मस्त. चला आता बाय बाय. चॅनलवर तुम्ही माझ्या व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. मित्रांनो, मी किती वर्षापासून काम करत आहे, पण माझ्या संग काहीही चांगलं होत नाही आहे.